श्री dnyaneshwari adhyay तेरावा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. म्हणोनी मनपण जै मोडे, तै इंद्रिय आधीची उबडे, सूत्रधारे विनसाई खडे वाहो जैसे. म्हणून ज्याप्रमाणे नाचवणाऱ्या वाचून बाहुल्या व्यापारहीन असतात, त्याप्रमाणे मनाचे मनपण नाहीसे झाले असता इंद्रिये आधीच व्यापारहीन अशी रिकामी असतात. उगमीची वाळुनी जाये, ते ओघी कैचे वाये, जीव गेलिया आहे चेष्टा देही. उगमाच्या ठिकाणीच नदी कोरडी झाली तर ती पुढे प्रवाह रूपाने कशी वाहणार? जीव निघून गेल्यानंतर देहाच्या ठिकाणी हालचाल असते काय? तैसे मन हे पांडवा, मूळ या इंद्रिय भावा, हे चिराहटे आगवा द्वारी. त्याप्रमाणे हे अर्जुना, मन हे सर्व इंद्रियांच्या रहाटीला मूळ कारण आहे. तेच सर्व इंद्रियांच्या द्वारा व्यापार करीत असते. परी जिये वेळी जैसे, जे होऊन तू असे, बाहेर ये तैसे व्यापार रूपे. पण मन आत ज्यावेळी जसे होऊन असते तसेच ते बाहेर व्यापार रूपाने प्रकट होते. या लागी साचोकारे, मनी अहिंसा थावे थोरे, जैसी पिकली धृती आदरे बोभात निघे. म्हणून ज्याप्रमाणे पिकलेल्या फळाचा वास बाहेर प्रकट होतो, त्याप्रमाणे खरोखर चित्तात स्थिर बांधलेली अहिंसाच बाहेर इंद्रियांच्या व्यापाररूपाने व्यक्त होते. म्हणून इंद्रिये तेची संपदा, वेचिताही उदावादा, अहिंसेचा धंदा करीते आहाती. म्हणून इंद्रिये मनाची तीच अहिंसारूप संपत्ती खर्च करून पूर्णपणे आपल्या अहिंसेचा धंदा करीत असतात. समुद्री दाटे भरिते, तै समुद्रची भरी तरी याते, तैसे स्वसंपत्ती चित्ते इंद्रिया केले. समुद्रात जोराची भरती आली असता ज्याप्रमाणे समुद्राच्या तीरावरील खळग्यात समुद्रच भरला जातो, त्याप्रमाणे चित्तच आपल्या गुणसंपत्तीने इंद्रियात भरून राहते. हे बहु असो पंडितू, धरुणी बाळकाचा हातू, ओळी लिही व्यक्तू आपणची. हा विस्तार पुरे. ज्याप्रमाणे पंतोजी मुलाचा हात धरून आपणच सुस्पष्ट अक्षरांच्या ओळी लिहितो, तैसे दयाळुत्व आपुले मने हातापाया आणिले, मग ते उपजविले अहिंसेते. त्याप्रमाणे मनाने आपले दयाळुत्व आपल्या हातापायाच्या ठिकाणी आणून तेथे अहिंसेला उत्पन्न केलेले असते. या कारणी किरीटी इंद्रियांची आगोठी, मनाची रहाटी रूप केले. म्हणून अर्जुना, इंद्रियांचा व्यापार सांगून मानसिक अहिंसेचे स्वरूप स्पष्ट केले. ऐसा मने देहे वाचा, सर्व संन्यासू दंडाचा, झाला ठाई जयाचा देखशील. याप्रमाणे काया वाचा मनाने कोण्याही प्राण्याला कशाही प्रकारचे दुःख देण्याचे सोडून दिले, असे ज्याच्या ठिकाणी तू पाहशील तो जाण वेल्हाळ ज्ञानाचे वेळाऊळ हे असो निखिळ ज्ञानची तो. तो ज्ञानाचे सुंदर मंदिर होय असे जाण. एवढेच काय, तो केवळ ज्ञानच होय. जे अहिंसा काने ऐकिजे, ग्रंथाधारे निरूपिजे, ते पहावी हे उपजे तै तोची पहावा. जी अहिंसा आपण कानाने ऐकतो किंवा ग्रंथाच्या आधाराने सांगितली जाते ती प्रत्यक्ष पहावी असे जेव्हा मनात येईल तेव्हा त्यालाच, त्या ज्ञानालाच पहावे. ऐसे म्हणितले देवे, ते बोले एके सांगावे, परी फाकला हे उपसहावे तुम्ही मज. असे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटले. हे भगवंताचे म्हणणे एका शब्दाने सांगायचे तर विस्तार झाला, त्याबद्दल तुम्ही मला क्षमा करावी. म्हणाल हिरवे चारी गुरु, विसरे मागील मोहर धरू, का वारे लगे पाखिरू गगनी भरे. कदाचित म्हणाल की जनावर हिरव्या चाऱ्यावर चरत असताना ते मागे परत जाणे विसरते किंवा वाऱ्याच्या वेगात सापडलेला पक्षी आकाशातच भराऱ्या मारतो. तैसिया प्रेमाचिया स्फूर्ती, फावलिया रसवृत्ती, वाहाविला मती आकळेना. त्याप्रमाणे प्रेमाच्या वेगाने रसोत्पत्ती होऊन माझी वाहवलेली बुद्धी आवरली गेली नाही. तरी तैसे नोहे अवधारा, कारण असे विस्तारा, एरवी पद तरी अक्षरा तीचेची. तर ऐका, तसे नव्हे, विस्तार होण्याला कारण आहे. एरवी पाहता अहिंसा हे पद तीन अक्षरांचेच आहे. अहिंसा म्हणता थोडी, परिते तैची होय उघडी, जय लोटी जती कोडी मतांची या. आणि अहिंसा म्हणताना तीन अक्षरांचा एक छोटासा शब्द दिसतो, पण इतर अनेक मतांच्या चळतीचे परीक्षण करून खंडन केल्यासच तिचा अर्थ किंवा रूप स्पष्ट होणे शक्य आहे. एरवी प्राप्ते मतांतरे, थातंबुनी अंग भरे, बोली जाईल ते नसरे तुम्हापाशी. नाहीतर इतर मते प्राप्त असता ती तशीच ठेवून अहिंसेचे पुष्कळ वर्णन केले तर तसे करणे तुझ्याजवळ चालणार नाही. रत्नपारखियांच्या गावी जाईल गंडकी तरी सोडावी, काश्मीरी न करावी मिडगन जेवी. रत्नाची परीक्षा करणाऱ्यांच्या गावात गंडकी नदीतील शिळा खपेल तर ती विकायला मांडावी, पण तेथे संगमरवरी दगड विकण्याची लुडबुड करू नये.
काईसा वासू कापुरा मंद जेत अवधारा पिठाचा विकरा तिये साथे. हे पहा, या कापराला काय वास आहे, म्हणजे काहीच वास नाही असे म्हणून तेथे कापराची विक्रीच मंद होते. तेथे त्याच्या मिश्रणाने पिठाची कापूर म्हणून विक्री होईल का? म्हणून इये सभे बोलकेपणाचे निक्षोभे लागसरून लभे बोला प्रभू. म्हणून या तुमच्या सज्जन श्रोत्यांच्या समोर केवळ बोलकेपणाचाच आदेश दाखविल्यास माझ्या बोलण्याला तुमची जवळीक लाभणार नाही, म्हणजे माझ्या बोलण्याकडे आपण लक्षच देणार नाही. सामान्य आणि विशेषा सकळे की जेल देखा तरी कानाचे या मुखाकडे न्याल ना तुम्ही. बोलण्यात सामान्य आणि विशेष असा भेद न दाखविता दोहोंची भेसळ झाल्यास माझे बोलणे तुम्ही कानाच्या द्वारापाशी देखील येऊ देणार नाही. शंकेचे निगदळे जय शुद्ध प्रमेय मैळे तै मागुतिया पाऊली पळे अवधान येते. जेव्हा शुद्ध सिद्धांत नाना शंकांनी युक्त होऊन गढूळ होतो तेव्हा श्रोत्यांचे अवधान तेथे राहू शकत नाही, ते मागल्या पायीच परत फिरते. का करुणी बाबुळीची बुंती जळे जिये ठाती तयांची वास पाहती हसू काई. किंवा ज्या पाण्यात शेवाळ्याच्या गुंडाळ्या दाट शेवाळे झाल्या आहेत त्या पाण्याकडे हंस कधी दृष्टी देतात का? का अभ्रा पैलीकडे जय येत चांदिने कोडे तै चकोरे चांचुवडे उचलती ना. किंवा जेव्हा चंद्राचा प्रकाश अभ्राच्या पलीकडे राहतो तेव्हा चकोर पक्षी आपली चोच उघडीत नाही. तैसे तुम्ही वासन पाहाल ग्रंथू नेगावरी कोपाल जरी निर्विवाद नव्हेल निरूपण. त्याप्रमाणे निरूपण निर्दोष झाले नाही तर तुम्ही तिकडे लक्ष देणार नाही, ग्रंथ हाती धरणार नाही, शिवाय रागवाल. न बुजाविता मते न फिटे आक्षेपाचे लागते ते व्याख्यान जी तुमते जोडून नेदी. इतर मतांचा विचार केला नाही तर येणाऱ्या आक्षेपांचे निरसन होणार नाही आणि असे केलेले व्याख्यान तुमची प्राप्ती करून देणार नाही. आणि माझे तवागवे ग्रथन येणेची भावे जे तुम्ही संती होवावे सन्मुख सदा. आणि तुम्ही सज्जन श्रोत्यांनी सदा सर्वदा माझ्या सन्मुख होऊन श्रवण करावे या एका उद्देशानेच मी ग्रंथाची रचना करीत आहे. एरवी तरी साचोकारे तुम्ही गीतार्थाचे सोयरे जाणूनी गीता एकसरे धरिली मिया. नाहीतरी तुम्ही खरोखर गीतार्थाचे जिव्हाळ्याचे सोयरे आहात हे जाणून मी गीता एकसारखी हृदयाशी धरली आहे. जे आपुले सर्वस्व द्याल मग येते सोडवून न्याल, म्हणून ग्रंथू नव्हे ओल साचची हे. कारण आपण मला आपले सर्वस्व देऊन गीतेला सोडवून न्याल असे मला वाटते. म्हणूनच गीता केवळ ग्रंथ नसून तुमच्या कृपेचे खरोखर तारणच आहे. का सर्वस्वाचा लोभू धरा, ओलीचा अवेरू करा, तरी गीते मजा उधारा एकची गती. किंवा इतक्यावरही सर्वस्वाचा लोभ धरून तारण सोडवून न नेता त्याचा अव्हेर कराल तर गीतेची व माझी एकच गती होणार हे लक्षात असू द्या. म्हणजे आपल्याकडून माझ्यावर गीतेचाही त्याग होईल. किंबहुना मज तुमची या कृपा काज, तिये लागी व्याज ग्रंथाचे केले. काय सांगू, माझ्यावर तुमची कृपा व्हावी हेच माझे साध्य कार्य आहे व त्याकरताच मी ग्रंथरचनेचे निमित्त केले. तरी तुम्ही रसिका जोगे व्याख्यान शोधावे लागे, म्हणून जी मतांगे बोलू गेलो. म्हणून तुम्हा रसिकांना मान्य होईल असे निरूपण कसे होईल याचा शोध करू लागलो व म्हणून इतर मतांचे निरूपण करीत गेलो. तेव्हा साहजिकच निरूपणाचा विस्तार झाला व श्लोकाचा अर्थ बाजूला राहिला. तव कथेशी पसरू जाहला, श्लोकार्थू दुरी गेला, की जो क्षमायया बोला अपत्यामज. आपण मला लेकराला या शब्दविस्ताराबद्दल क्षमा करावी असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि घासातील हरळू फेडिता लागे वेळू, ते दूषण नव्हे खडळू सांडावा की. आणि जेवताना घासात खडा लागला व तो काढताना वेळ लागला म्हणून दोष देता येत नाही, कारण खडा काढलाच पाहिजे. का सवचोरा चुकविता दिवस लागली या माता, कोपावे की जीविता जिताने की जे. किंवा बरोबर प्रवास करीत असलेल्या चोरांना चुकवण्याकरता दिवस लागले म्हणून आईने रागवावे की बाळ जिवंत आला म्हणून त्याच्यावरून निंबलोन उतरावे. परी यावरील हे नव्हे, तुम्ही उपसाहिले तेची बरवे, आता उधारी जो देवे बोलिले ऐसे. पण माझ्या निरूपणाचा विस्तार वरप्रमाणे नव्हे म्हणून तुम्ही क्षमा केली तर तेच बरे होईल. आता भगवान जे बोलले ते ऐका. म्हणे उन्मेक सुलोचना, सावध होई अर्जुना, करू तुझ ज्ञाना ओळखी आता. श्रीकृष्ण म्हणतात, आत्मज्ञानरूपी उत्तम डोळे ज्याला आहेत अशा अर्जुना सावध हो, तुला आता ज्ञानाची ओळख करून देतो. तरी ज्ञानगा ते येथे ओळखे तू निरुते, आक्रोशे विनजेते क्षमासे. बा अर्जुना, ज्याच्या ठिकाणी यत्किंचितही संताप उत्पन्न न होता अपराधाची क्षमा केलेली दिसून येते तेथे खरोखर ज्ञान आहे हे तू जाण. अगाध सरोवरी कमळिनी जिया परी, का सदैवाची घरी संपत्ती जैसी.
अथांग पाणी असलेल्या तलावात ज्याप्रमाणे कमळाची झाडे राहतात किंवा भाग्यवानाच्या घरी संपत्ती राहते. पार्था तेने पाडे, क्षमा जया ते वाढे, तेही लक्षे ते पुढे लक्षण सांगू. अर्जुना, त्याप्रमाणेच ज्याच्या अंगी क्षमा वाढली आहे असे ज्या लक्षणावरून स्पष्ट होत येते ती लक्षणे सांगतो ती ऐक. तरी पडियंते लेणे, अंगी भावे जेणे, धरिजे तेवी साहने सर्वची जया. आवडता अलंकार जितक्या हौसेने आपण अंगावर घालतो तितक्याच हौसेने जो सर्व दुःख सहन करतो. त्रिविध मुख्य आगवे, उपद्रवांचे मेळावे, वरी पडिलिया नव्हे वाकुडा जो. सर्व दुःखात आधिभौतिक, आधिदैविक व आध्यात्मिक अशी तीन प्रकारची दुःखे मुख्य आहेत. त्या दुःखांचे समुदाय शरीराधिकांच्या ठिकाणी प्राप्त झाले असता ज्याला ते यत्किंचितही मनाच्या विरुद्ध वाटत नाहीत. अपेक्षित पावे ते जेणे तोषे मानवे, अनपेक्षिताही करवे तोची मानू. इच्छिलेले प्राप्त झाले असता जितका आनंद होतो तितक्याच आनंदाने इच्छा नसलेल्या वस्तूचा जो स्वीकार करतो. जो मानापमाना ते साहे, सुखदुःख जेत सामाये, निंदास्तुती नोहे दुखंडू जो. जो मानाप्रमाणे अपमानही आनंदाने सहन करतो, ज्याच्या ठिकाणी सुखदुःख सारखेच सामावतात आणि ज्याचे चित्त निंदास्तुती ऐकून दुःखी व आनंदी असे दोन प्रकारचे होत नाही. उन्हाळे जो तपे, हिमवंती न कापे, कायसेनी न वासिपे पातलेया. ज्याप्रमाणे मेरू पर्वत अत्यंत उन्हाने तापत नाही किंवा अत्यंत थंडीने कापत नाही व काही प्राप्त झाले तरी तो भीत नाही. स्वशिखरांचा भारू नेने जैसा मेरू, की धरा यज्ञ सुकरू ओझे न म्हणे. स्वतःच्या शिखराचे त्याला जसे ओझे होत नाही किंवा वराहावतारी भगवंताला पृथ्वीचा भार वाटत नाही. नाना चराचरी भूती दाटणी नव्हे क्षिती, तैसा नाना द्वंद्वे प्राप्ती घामे जेना. किंवा नाना प्रकारच्या स्थावर जंगम प्राण्यांची दाटी झाली तरी पृथ्वीला त्यांचा भार वाटत नाही. त्याप्रमाणे सुखदुःखादी द्वंद्वे प्राप्त झाली असता ज्याला इतकिंचित घाम सुटत नाही, म्हणजे जो घाबरा होत नाही. घेऊनी जळाचे लोट, आलिया नदी नदांचे संघाट, करी वाढ पोट समुद्र जेवी. ज्याप्रमाणे पाण्याचे लोट घेऊन नदी नदांचे समूह मिळण्यास आले तरी समुद्र आपले पोट विस्तीर्ण करतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.